श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सर्वप्रथम सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा देते आणि आजच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओला सुरुवात करते. आता सगळ्यांची पूजा झाली असेल, सगळ्यांची, जवळजवळ सगळ्यांची पूजा झाली असेल, सेवा चालू असतील. आता मनात सगळ्यांच्या एकच प्रश्न आहे की गुरुदक्षिणा काय द्यायची, बरोबर ना? तर आपण अगदी थोडक्यात आजचा व्हिडिओ हा घेणार आहोत की गुरुदक्षिणा काय द्यायची. आता मला सांगा, महाराजांना गुरुदक्षिणा तुम्ही काय देऊ शकता? तुमच्या मनात आत्ता एक 2 मिनिटात काय काय येतंय की मी महाराजांना पेढे देईन, मी महाराजांना लाडू देईन, मी महाराजांना चांदीचं हे करीन, मी ते करीन. नाही, महाराजांना यातलं काहीही नकोय. महाराजांना गुरुदक्षिणा काय हवी आहे सांगू? महाराजांना गुरुदक्षिणा हवी आहे ती म्हणजे फक्त आणि फक्त निर्मळ मनाने केलेली सेवा. हो, हीच गुरुदक्षिणा आज आपल्याला महाराजांना द्यायची आहे. निस्वार्थ आणि निर्मळ मनाने केलेली स्वामी सेवा ही आपल्याला महाराजांना आज महाराजांच्या चरणी आपल्याला अर्पण करायची आहे. आणि महाराजांना एक चार आपल्याला एक वचन म्हणतो ना, शब्द, ते द्यायचे आहेत. ते कोणते लगेचच सांगते. पहिलं वचन म्हणजे मी देव मूर्तीमध्ये शोधणार नाही, तर मी देव माणसामध्ये शोधीन आणि प्रत्येक गरजवंताला, प्रत्येक अपंग व्यक्तीला आणि प्रत्येकाला माझ्याकडून जेवढी होईल तेवढी मदत करण्याचा मी प्रयत्न करेन. हे पहिलं वचन महाराजांना द्यायचं आहे. दुसरं वचन, या चढाओढीच्या आणि या सगळ्या या स्वार्थी जगामध्ये मला तसं बनवू नका, मला सद्बुद्धी द्या आणि मला कायम खालच्याच पायरीवर ठेवा. हा महाराजांना दुसरं वचन द्यायचं आहे. महाराजांना आपल्याला तिसरं वचन द्यायचं आहे, मला सत्याच्या मार्गावर चालण्यासाठी नेहमी तुम्ही प्रोत्साहन द्या, नेहमी ताकद द्या आणि माझा मार्ग चुकत असेल तर त्या क्षणाला मला नक्की अडवा. हे तिसरं वचन द्यायचं आहे. आणि महाराजांना चौथं वचन आपल्याला द्यायचं आहे की माझ्या श्वासात श्वास असेपर्यंत आणि पुढचे अनेक जन्म मला स्वामी सेवेकरी म्हणूनच जन्म घ्यायचा आहे. हे आहे गुरुदक्षिणा आज आपल्याला महाराजांना द्यायची आहे. आता दुसरे प्रश्न खूप जास्त आले, मी त्याच्यावर व्हिडिओ नाही केला म्हणून आज करत आहे की गुरुपद घेतलं किंवा स्वामी सेवा करत असू किंवा दत्त सेवा करत असू तर मांसाहार करावा का? तर मैत्रिणींनो, ताई दादा जे कोणी बघत आहात त्यांना मी एक सांगते की कुठल्याही देवाधर्मात बघा तुम्ही, मांसाहार वर्ज्य आहे. पण जर तुम्हाला त्याशिवाय चालतच नसेल किंवा तुमच्या घरात दररोजच मांसाहार होत असेल, तुमच्या घरातील लोक ते खाण्यापासून थांबतच नसतील, तर तुम्ही काय करा, स्वामी सेवेला सुरुवात करा. हळूहळू करत तुमच्या घरात कदाचित महाराजांना जर इच्छा नसेल की तुमच्या घरात मांसाहार व्हावा, तर काहीही चमत्कार घडेल आणि तुमच्या घरातील मांसाहार बंद होईल. आहार आहे तो शेवटी ज्याचा त्याचा प्रश्न आहे की करावा की नको. पण जर मग मला मांसाहार करायचा आहे पण मला स्वामी सेवा पण करायची आहे, तर तुम्ही स्वामी सेवेला प्राधान्य द्या आणि त्यानंतर तुम्ही हळूहळू ठरवा की मी थोडं थोडं कमी करत कमी करत कमी करत हळूहळू ती गोष्ट मी सोडण्याचा प्रयत्न करेन. असं वचन स्वतःला द्या, महाराजांना देऊ नका की मी प्राणी हत्येपासून लांब राहीन, मला मुक्या जनावरांना मारून स्वतःचं पोट भरायचं नाहीये, पण मी प्रयत्न करीन, मला आत्ता माझी सवय सुटत नाहीये, महाराज मला माफ करा आणि माझी सेवा स्वीकारा. महाराजांना सगळे भक्त सारखे आहेत, मांसाहारी असो किंवा शाकाहारी असो. पण आपल्या मनाला काही पटतंय का किंवा तुमच्या मनाला हे पटतंय का, हे तुम्हाला महाराज पटवून देतील. आणि शाकाहार मांसाहार किंवा प्राणी हत्या आणि शाकाहार यातला फरक सुद्धा तुम्हाला महाराज एक ना एक दिवस दाखवून देतील. असे अनेक स्वामी सेवेकरी मी पाहिले आहेत ज्यांना एक दिवस सुद्धा ज्यांचा मांसाहार चुकत नव्हता आणि आता ते लोक मांसाहाराकडे बघतही नाहीत. त्यांनी रुद्राक्ष किंवा तुळशी माळ अर्पण केलेली आहे आणि आता ते स्वतः सल्ला देतात की मांसाहार करू नका. असे अनेक भक्त आहेत, अनेक की ताई कमेंट आलेले आहेत आणि येतात की ताई तुमचे व्हिडिओ बघितले आणि खरोखर मांसाहार सोडला. लक्षात घ्या, तुम्ही डोळ्यासमोर आणा की आपल्या बाळाला कुणी जर टाचणी जरी टोचली तरी आपला जीव कसा होईल. त्यामुळे त्या मुक्या जीवाला मारून त्यांची हत्या करून तुम्हाला 4 दिवस चांगलं वाटेल, पोट भरेल, पण त्यानंतर तुम्हाला त्याचा त्रास चालू होईल. म्हणजे जर तुम्ही महाराजांचे कट्टर भक्त असाल तर तुमच्या घरामध्ये मांसाहार हळूहळू करत पूर्ण बंद होईलच, याची मी खात्री देते. म्हणून तुम्ही काय करा, स्वामी सेवेला सुरुवात करा आणि त्यानंतर या सगळ्याचा विचार करा. आधी मी मांसाहार सोडीन मग मी स्वामी सेवा करीन तर त्याला बरेच दिवस जातील आणि तुमच्याकडून स्वामी सेवा राहील. आधी स्वामी सेवेमध्ये या आणि त्यानंतर तुम्ही या सगळ्याचा विचार करा. पटतंय का नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.